बारामती असो की शिरूर, अहमदनगर असो की मग सातारा, पवार बेरीज करून पुढे निघून गेले. लंकेंना आमदारकी सोडावी लागली. विखेंच्या प्रचारासाठी अजित पवारांनी पाठ फिरवली. वारं हेच सांगतंय, अजित पवार लंकेंना आतून रसद पुरवतात. शरद पवारांनी मुक्काम केले, तिथले वारं कसं फिरलं हीच हिस्ट्री पुढचं गणित सोडवेल. नेमकं घडलंय का? शरद पवार हे असं राजकीय वादळ आहे ज्याची कुणकुण लागताच विरोधकांची पळता भुई थोडी होते. त्यातच ऐन निवडणुकीच्या काळात जर पवारांचं वादळ एखाद्या मतदारसंघात वारंवार घोंगावत असेल तर मग बोलायलाच नको. ती जागा पवार कधी खिशात घालतील याचा काहीही नेम नाही. सध्या शरद पवार अहमदनगरमध्ये आपला तळ ठोकून आहेत. त्यामुळे विखे पाटील परिवाराची चांगली झोप उडालेली दिसत आहे. पवार एखाद्या ठिकाणी मुक्कामी थांबल्याचं कळताच विरोधकांना आजही धडकी भरते. त्यामुळे शरद पवार अहमदनगरवरती जरा जास्तच लक्ष देत असल्यानं विखे पाटील गटामध्ये सध्या अस्वस्थता पसरली आहे. समुद्र शांत असला की नक्कीच त्यामागे काहीतरी मोठ्या वादळाचे संकेत मिळतात असं अनेकदा म्हटलं जातं. शरद पवार देखील एखाद्या वादळापेक्षा कमी नाहीत. आपल्या 50 वर्षाच्या राजकीय जीवनात पवारांनी अनेक राजकीय वादळे निर्माण केली, तशी ती थोपवूनही ठेवली. परंतु त्यातल्या त्यात पवारांनी एखाद्या मतदार क्षेत्रात आपला मुक्काम ठोकलाच तर तिथली राजकीय समीकरणं बदलण्याची ही ताकद पवारांमध्ये आहे हे मान्य करावंच लागेल. याचं जर उदाहरण बघायचं असेल तर 1995 साली झालेली लातूर शहराची विधानसभा निवडणूक पाहता येईल. साधारणतः 1991 साली शरद पवारांविरोधात काँग्रेसमध्ये विलासराव देशमुख आणि सुशील कुमार शिंदे यांनी बंड केलं होतं. अगदी राजीव गांधी यांच्यापर्यंत हे बंड पोहोचलं होतं. पवारांना मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवरून तात्काळ हटवा, अन्यथा काँग्रेस पक्षाला याची किंमत मोजावी लागेल असा इशाराच देशमुख आणि शिंदे यांनी काँग्रेस हायकमांडला दिला होता. परंतु शरद पवार यांनी विलासराव देशमुख व सुशीलकुमार शिंदे यांचं हे बंड मोडून काढलं होतं. दोन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले विलासराव देशमुख 1995च्या विधानसभा निवडणुकीत मात्र लातूर विधानसभा मतदारसंघातून पडले होते. शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यावेळी शरद पवार यांनी लातूरला मुक्कामी थांबत राजकीय सूत्र हलवत विलासराव देशमुख यांनी केलेल्या बंडाचा त्यांना विधानसभेत पाडून वचपा काढल्याचं बोललं गेलं. तेव्हापासून शरद पवार ज्या मतदारसंघात मुक्काम ठोकतात तिथला विरोधक पडतो किंवा त्याच्यासाठी सोपी ठरत असलेली निवडणूक कठीण तरी होते असं म्हटलं जातं. आता सध्या शरद पवारांनी अहमदनगर दक्षिण लोकसभेकडे लक्ष केंद्रित केलंय. त्यामुळे आता विखे पाटलांच्या पायाखालची जमीन सरकली असल्याचं जाणवतंय. हा सामना निलेश लंके विरुद्ध सुजय विखे पाटील असला तरी त्यामागे मुख्य लढाई राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध शरद पवार अशीच आहे. तसं पाहिलं तर पवार व विखे पाटील यांचा वाद काही आजचा नाही तर आधीपासूनचाच हा वाद पेटत आलाय. त्याचा थोडा इतिहास आपण जाणून घेऊयात. पवारांचे विखेंच्या प्रवरानगरशी तब्बल 50 वर्षांपेक्षा जास्त जुने संबंध आहेत. शरद पवारांचे मोठे बंधू अप्पासाहेब पवार हे विठ्ठलराव विखे पाटलांनी स्थापन केलेल्या प्रवरा सहकारी साखर कारखान्यात काही काळ अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्यावेळी शरद पवारही प्रवरानगरमध्ये होते आणि तिथल्या महात्मा गांधी विद्यालयात त्यांचे शिक्षण झालं आहे.
राज्याच्या राजकारणात मात्र नेहमी शरद पवार विरुद्ध विखे असं चित्र राहिलंय. यशवंतराव चव्हाणांनंतर काँग्रेस पक्षाच्या राज्यातल्या नेतृत्वात शरद पवार आणि शंकरराव चव्हाण असे दोन गट तयार झाले. शंकरराव चव्हाण गट हा यशवंतराव चव्हाण यांचा विरोधी गट मानला जायचा. त्यावेळी बाळासाहेब विखे पाटील यांचा पाठिंबा कायम शंकरराव चव्हाण गटाला राहिला. बाळासाहेब विखे पाटील आणि शरद पवार यांच्यातील वाद 1991च्या लोकसभा निवडणुकीत विकोपाला गेला. अहमदनगर मतदारसंघात यशवंतराव गडाख हे काँग्रेसचे उमेदवार होते, तर बाळासाहेब विखे पाटील यांना उमेदवारी न मिळाल्यानं ते गडाखांविरुद्ध अपक्ष लढले. पण यशवंतराव गडाख हे अटीतटीच्या लढतीतून निवडून आले. त्यानंतर बाळासाहेब विखे पाटील यांनी निवडणुकीच्या काळात शरद पवार आणि यशवंतराव गडाखांनी त्यांचं चरित्र हनन केलं असा आरोप करत न्यायालयात खटला दाखल केला. शरद पवार आणि यशवंतराव गडाख यांच्या विरोधात बाळासाहेब विखे पाटील यांनी कोर्टात पुरावे सादर केले. हा खटला सर्वोच्च न्यायालयापर्यंत गाजला. या खटल्यादरम्यान शरद पवार यांच्यावरही कोर्टाने ठपका ठेवला, तर गडाखांना 6 वर्ष निवडणुकीपासून वंचित राहावं लागलं. त्यानंतरच्या काळात पुढील पिढीत म्हणजेच अजित पवार विरुद्ध राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातही आघाडी सरकारमध्ये हे वाद वारंवार दिसून आलेत. अजित पवार अर्थमंत्री असताना जाणून बुजून मतदारसंघात निधी देत नाहीत असे अनेक आरोप त्यावेळी राधाकृष्ण विखेंनी केले. एकाच मंत्रिमंडळात असून दोघांमधील विस्तव कधी गेला नाही. तिसरी पिढी म्हणजे सुजय विखे पाटील व रोहित पवार यांच्यातही हा वाद कायम होता. कर्जत जामखेड मतदारसंघातून आमदार झालेले रोहित पवार मिळेल तेव्हा विखे पाटील घराण्यावर राजकीय टीका करत असतात. आता शरद पवारांनी तर पुन्हा पवार विरुद्ध विखे पाटील या वादाला हवा दिली आहे. निलेश लंकेंना हाताशी धरून त्यांनी सुजय विखेंसमोर आव्हान निर्माण केलंय. आपली पूर्ण ताकद शरद पवार यांनी लंकेंच्या मागे उभी केली आहे. मुळात लंके आणि विखे पाटील यांच्यातही वर्चस्ववादाची लढाई असल्यानं अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचा सामना अधिक चुरशीचा होणार यात शंका नाही. दुसरीकडे साताऱ्यामध्ये सुद्धा ज्यावेळी उदयनराजे भोसले यांना पाडायचं होतं त्यावेळी साताऱ्यामध्ये पवारांनी एक मुक्काम केला आणि तिथे जाऊन पुढे जाऊन उदयनराजे भोसलेंचा पराभव झाला. आणि बारामतीमध्ये तर पवार आता तळ ठोकू नये, त्यामुळे सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे हे सुद्धा लवकरच समोर येईल. याबाबत तुमचं काय मत आहे? अहमदनगरमध्ये विखे की लंके कोण वरचढ ठरेल? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.